सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. भूमिहीन शेतकरी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री नानासाहेब रणदिवे तसेच तालुका अध्यक्ष मान्य श्री महेश भाऊ मोहिते यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 8/8/2024 रोजी भूमिहीन शेतकरी कामगार संघटना यांच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन हे तहसील कार्यालय माळशिरस येथे चालू आहे. तसेच यांची तक्रार अशी आहे की जे सरकारी कर्मचारी, पुरवठा विभागामधील सरकारी कर्मचारी जे आहेत, केमकर साहेब, हे ज्यावेळेस रेशन कार्डधारक जाते तिथं, त्यावेळेस त्यांना ते त्यांची भाषा ही आरेरावीची व बुद्धमबाजीची भाषा येते. तसेच हे कर्मचारी हे जणू काय हे कार्यालय व जणू काय हे ज्या पदावरती आहेत तर ते मालक आहेत असे समजतात. तसेच मी त्यांना सांगू इच्छितो की विधी सेवा प्राधिकरण अधिनियम 1987 कलम 39 नुसार हे लोकसेवक आहेत, हे जनतेचे सेवक आहेत, त्यांना लोकसेवक म्हणून नेमलेले आहे. तरीसुद्धा हे जनतेशी असे वागत आहेत की आमची भूमिहीन शेतकरी कामगार संघटना यांच्या वतीने आमच्या ज्या मागण्या आहेत त्यानुसार काय कारवाई असेल तर ती कारवाई झाली पाहिजे व तसेच जे काय आमच्या मागण्या आहेत, तसेच पुरवठा विभागामधील जे अधिकारी आहेत त्यांना कोणत्या पद्धतीने त्यांची नेमणूक करण्यात आली, कशा पद्धतीने त्यांची नेमणूक झाली व तसेच त्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी अशी मी माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती करतो. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे बेमुदत धरणे आंदोलन हे चालूच राहील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच अनिल बडे व आकाश कदम हे जे कर्मचारी आहेत यांची सखोल चौकशी करण्यात यावी व तसेच यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी व तसेच यांची नियुक्ती कोणत्या पद्धतीत करण्यात आली यानुसार आम्हाला ती माहिती मिळावी अशी मी तहसीलदार साहेब यांना विनंती करतो. व जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही बेमुदत धरणे आंदोलन हे असेच चालू राहील अशी मी त्यांना विनंती करतो. व मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही खूप मोठ्या पद्धतीने व खूप आमच्या समाज बांधव सगळे एकत्रित करून अजून मोठे आंदोलन छेडू अशी मी त्यांना तीव्र आंदोलनाचा इशारा करतो. जय लहुजी.